दिवा शहरातील फेरीवाल्यांना गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्यावर कारवाई होत आहे, सतत होत आहे, पण ती कुठेतरी कारवाई थांबली पाहिजे. कारण भारतीय संसदेमध्ये 2014मध्ये कायदा पारित झाला, फेरीवाला उपजीविका कायदा, याची अंमलबजावणी दिवा शहरातच का होत नाही? याबाबत आम्ही ज्यावेळेस सर्वेक्षण केलं त्याविषयी माहिती पडलं की 2016मध्ये इथं कायदा म्हणजे लागू झाला आणि तिथून सर्वेक्षण करायला चालू झालं. परंतु दिवा शहरामध्ये काही लोकांचं तात्पुरतं म्हणजे सर्वे करण्यात आला आणि बाकी इतर लोकांचा करण्यात आलाच नाही. परत 2022 जुलैमध्ये परत 2019मध्ये परत सांगितलं होतं की ज्यांचे राहिले सर्वे त्यांचा सर्वे करून घ्या. दिवा प्रभाग समितीने त्यावेळेस 3 दिवस दिले होते, मग पण 3 दिवसामध्ये दिवा प्रभाग समिती सर्वे का करून घेतला नाही, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मग अधिकाऱ्यांना इथल्या नागरिकांना इथल्या जे फेरीवाले त्यांना सर्वे करायचा नव्हता का? त्यांचा बायोमेट्रिक सर्वे नको होता का? त्यांना जागा जागा द्यायची नव्हती का? हे सर्व होतं का? म्हणजे हे असं नंतर 6 डिसेंबर 2024मध्ये पण झालं, तेही नाही केलं. म्हणजे ठाणे महानगरपालिकेतून आदेश येतोय पण दिवा प्रभाग समिती करत नाहीये. मग याचं मेन रिझन जे होतं, आता बघा सामान्य माणसाचा प्रश्न काय आहे की फेरीवाले रस्त्यावर आल्यावर त्रास होतो, वाहतुकीला त्रास होतो सगळ्यांना, ठीक आहे, आम्ही सामान्य आहोत, आम्हालाही त्रास होतोय फेरीवाल्यांचा. पण विषय इथे आहे की जो कायदा आहे, कायद्याने जर कायद्याची अंमलबजावणी झाली असते, फेरीवाल्यांना जागा भेटली असती, सर्वेक्षण झालं असतं, त्यांचा लायसन भेटलं असतं, तर त्यांना कुठेतरी हॉकर झोन भेटला असता आणि ते रस्ता करून त्यांनी व्यवसाय केला असता. पण आपण याकडे दुर्लक्ष करतो, याकडे दुर्लक्ष का करतो आणि का होत नाही सर्वेक्षण दिवा शहरात का होत नाही, याच्याविषयी आम्ही म्हणजे डीपली गेलो त्यावेळेस माहीत पडलं की दिव्यातला एका राजकीय पक्षाच्या विशिष्ट कोणी असो तो XYZ, मला त्याचं नाव घ्यायचं नाही आहे, पण वेळ आली तर मी नाव त्याचा फोटोसोबत घेईन. त्याचा चेला आहे रोहित ओझा. याबाबत मी पहिली सांगितलं होतं. आणि हा जो व्यक्ती आहे हा प्रत्येक फेरीवाल्याकडून 50 रुपये घेतो. आता दिवा शहरात जर जवळपास 3000 एक फेरीवाले असतील, आता म्हणजे विचार करा 50 रुपये इंटू 3000 म्हणजे 1.5 लाख रुपये पर डे, महिन्याला 45 लाख रुपये. आणि तसं पाहिलं तुम्ही एका वर्षाला 5 कोटी 40 लाख रुपये आणि 5 वर्षाचं इन्कम आहे 27 कोटी. मग हा 27 कोटी वसूल करणारा रोहित ओझा हा पैसे कोणाला देत असेल? त्याचा आका कोण, त्या आकाचा आका, आकाचा बोका कोण, हे पहिले शोधलं पाहिजे. दिव्या शहरातील सामान्य जनतेला हा प्रश्न आहे माझा की फेरीवाल्यांना अडचण होते, आपल्या सर्वांना फेरी हटले पाहिजेत. फेरीवाले हटत नाहीयेत कारण याच्या मागे पाठीमागे हे लोक आहेत. जोपर्यंत फेरीवाल्यांचं सर्वेक्षण होणार नाही, जोपर्यंत फेरीवाला 2014चा कायदा लागू होणार नाही, तोपर्यंत दिव्यातील फेरीवाला न्याय भेटणारच नाही. आणि हे जर असे मुजोर असे 27-27 कोटी रुपये वसूल करणारे लोक असतील तर ते फेरीवाले सर्वेक्षण होऊच देणार नाही. यासाठी आज आम्ही प्रभास मोर्चा काढला होता.
यामध्ये दीपक भाराजी होते, राजू गुप्ताजी होते, माझी मिसेस सुहासिनी अमोल केंद्रे होते आणि आमचे अभयभाई होते, नितीन आवाडे आहेत, अनिल आहे आणि तोरणेताई आहेत, सलगारताई आहेत, परत अरविंद कोटालजी आहेत, अनेक जण होते. आज म्हणजे पहिला मोर्चा काढला आणि दिव्यातल्या फेरीवाल्यांनी खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले आणि आजपर्यंत मोर्चा कधी दिव्यामध्ये निघाला नाही फेरीवाल्यांच्या हक्कासाठी. माझी विनंती आहे ठाणे महानगरपालिका आयुक्त साहेबांना की फेरीवाल्यांना आज त्यांनी दिलंय, इथे divaprabhagsameetiवाल्यांनी त्यांना आम्ही दिलं की आम्ही वरिष्ठ पत्रव्यवहार केलेला आहे आणि 8 दिवसामध्ये आम्ही त्यांना सांगितलं आहे, राजगरी साहेबांनी सांगितले 8 दिवसामध्ये आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला उत्तर पाहिजे लेखी की फेरीवाल्यांसाठी तुम्ही काय करताय. आणि मी यामधून माध्यमातून पोलीस प्रशासनास मी आवाहन करतो, त्यांना विनंती करतो पोलीस प्रशासनाला की हा जो आहे ओझा याला तात्काळ ताब्यात घ्या. हा जर एवढे 27-27 कोटी रुपये जे जमा करत असेल तर याच्यावर ईडी सीबीआय सगळी लागली पाहिजे आणि याचा आका या त्या आकाचा धोका हाही शोधला पाहिजे. कारण आणि हा रोहित ओझा म्हणजे महानगरपालिकेच्या गाड्या सोडवायच्या कशा, म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी कर्मचाऱ्यांशी हा संदर्भ आहे. तिथून गाडी निघाल्यावर ओझ्याला पहिले माहीत पडती, मग ओझा सांगतो तुम्ही गाड्या हटवा लगेच. म्हणजे एवढं ह्यांचं रॉकेट आहे, रॉकेट एक पाहिलं तर. आणि हे रॉकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल, थांबवायचं असेल तर पहिली गोष्ट यांच्यावर कारवाई व्हायला हवी आणि नियमानुसार फेरीवाल्यांना जागा ती दिली तर खरंच फेरीवाल्यांना चांगलं होईल आणि सामान्य नागरिकांचं पण चांगलं होईल.
दिवा शहरामध्ये अमोल केंद्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली फेरीवाल्यांच्या ठिकाणी मोर्चा निघाला. हा मोर्चा दिवामध्ये आणि ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ऐतिहासिक घटना अशी अशी आम्ही या ठिकाणी मानतो. त्याच्यामध्ये जे काय प्रमुख आमचे मुद्दे होते, जे की फेरीवाल्याचा सर्वे झाला पाहिजे, लायसन्स मिळाले पाहिजे आणि जागा मिळाली पाहिजे हक्काची. त्याच्याबरोबर आज आम्हाला जाणकारी प्राप्त झालेली आहे की फेरीवाल्याकडून 30 रुपयाची पावती जी स्वच्छतेच्या नावाखाली घेतली जाते त्याची आम्ही चौकशी करणार आहोत, वरती पत्र्यावर आम्ही करणार आहोत की ते नियमामध्ये आहे का, त्याचा ठेका कोणाला दिलेला असेल किंवा काय कुठल्या नियमामध्ये. कारण की हा जो फेरीवाला कायदा आहे त्या फेरीवाल्याच्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असं हायकोर्टाचा आणि सुप्रीम कोर्टाचे आदेश असतानासुद्धा मग दिवा शहरामध्ये फेरीवाल्याला एवढा त्रास का? आज धंदा होईल का ना होईल त्याच्या भीतीपोटी तो फेरीवाला ठिकाणी जगतो आणि जे काही इकडची दादागिरी आणि गुंडागर्दी आहे त्याच्यामुळे ते फेरीवाल्याला खूप त्रास होतो या ठिकाणी. तर आमचं सर्वांना असं म्हणणं आहे की हे महाराष्ट्र ज्याला आम्ही शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचं आम्ही हे महाराष्ट्र म्हणतो, त्या ठिकाणी जो भारतीय नागरिक आहे हा त्याचा भारतीय नागरिक या देशाचे रहिवासी एक नागरिक आहे, तर दिवा शहरामध्ये अगर तो उपजीविका करत असेल, भारतीय संविधानाच्या कलम 19 अंतर्गत उपजीविकाचा जो अधिकार दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तो फंडामेंटल राईट्स आहे आणि फंडामेंटल राईट्स हे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टसुद्धा बदलू शकत नाही.
तर त्या अनुषंगाने तर दिवामध्ये फेरीवाल्यांना हक्काधिकार मिळाले पाहिजे. त्याबरोबर ठाणे महानगरपालिकेमध्ये जे काही एरिया येतात, कळवा असेल, मुंब्रा असेल किंवा ठाणे शहर असेल, आम्ही सर्व फेरीवाल्यांना आम्ही विनंती करतो की की येणाऱ्या काळामध्ये आम्ही ठाण्यामध्ये आम्ही मोर्चा काढण्याचं आमचं नियोजन आहे. तर त्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं इतकं मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय फेरीवाला.